लवकरात लवकर आमचे मापं करून आम्हाला मोकळे करावा इथून.
खिशात पैसाच नाही, जाता कुठं साहेब?
तो आत्महत्या करायची पाळी येऊन राहिली.
खरोखर शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. 2 महिने जर शेतकरी इथं पडून राहिला तर काय उपयोग झाला?
शेवटच्या दाण्यापर्यंत तूर खरेदी करू असं आश्वासन दिलेल्या राज्य सरकारनं शेतकऱ्यांसोबत गद्दारी केली आहे. कारण 22 एप्रिल नंतरही तूर खरेदी सुरू ठेवण्याचे आदेश दिलेले असताना प्रतीक्षेमध्ये असलेल्या डाळीचं वजनही केलं जाणार नाही असा पवित्रा बाजार समित्यांनी घेतलाय. त्यामुळे तूर खरेदीच्या प्रतीक्षेत रांगा लावलेल्या शेतकऱ्यांसमोर मोठं संकट उभं राहिलंय. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी आता स्वस्त दरामध्ये व्यापाऱ्यांना तूर विकण्याचा निर्णय घेतलाय. आणि सध्या कोणत्या बाजार समितीत किती तूर विकली गेली आणि किती तूर शिल्लक आहे त्यावरती सुद्धा एक नजर टाकूया. अमरावतीच्या अचलपूरमध्ये 40,000 क्विंटलची खरेदी झाली आहे, पण अजूनही 25,000 क्विंटल तूर पडून आहे. सोलापूरच्या माढ्यामध्ये 20,000 क्विंटल तूर खरेदी करण्यात आली आहे, परंतु 5,000 क्विंटल अजूनही शिल्लक आहे. उस्मानाबादमध्ये 32,000 क्विंटल तूर खरेदी झालेली आहे, तर 1 लाख क्विंटल तूर पडून आहे.